मुंबईनंतर आता नवी मुंबईमध्ये एका शिक्षिकेचा अश्लील चाळे करण्याचा प्रताप समोर आलाय. नवी मुंबईमधली एक शिक्षिका जी 35 वर्षांची आहे आणि ज्या शाळेमध्ये शिकवायची त्या शाळेतल्या ज्या वर्गामध्ये ती शिकवायची शिक्षिका होती त्या वर्गातल्या एका अल्पवयीन विद्यार्थ्याला व्हिडिओ कॉल करून अश्लील चाळे करत होती अशी माहिती समोर आली आहे. ही शिक्षिका आपले अर्धनग्न फोटो, व्हिडिओ त्या अल्पवयीन मुलाला पाठवत होती आणि त्याला उत्तेजित करण्याचा प्रयत्न करत होती. एवढंच नाही तर 35 वर्षांची ही शिक्षिका इतरही विद्यार्थ्यांना अशा पद्धतीनं उत्तेजित करण्याचा प्रयत्न करत असेल असा आरोप होतोय. तर उलवे परिसरामध्ये राहणारी ही शिक्षिका जेव्हा एका विद्यार्थ्याला व्हिडिओ कॉल करून अश्लील चाळे करत होती तेव्हाचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला आणि त्यानंतर या प्रकरणामध्ये पोक्सो अंतर्गत गुन्हा दाखल झालेला आहे. दरम्यान या शिक्षिकेनं इतरही विद्यार्थ्यांना गळाला लावण्याचा प्रयत्न केला असेल अशी शंका उपस्थित केली जाते आणि त्या अनुषंगानं पोलीस तपास करतायत.
परवा कोपरखैरणे पोलीस स्टेशन अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. त्याच्यामध्ये जी शिक्षिका आहे ती विद्यार्थ्याबरोबर इंस्टाग्राममार्फत तिचे संबंध आले होते. त्यावरून ती अर्धनग्न याच्यामध्ये तिच्याबरोबर फोटो पाठवत होते, त्याच्यामध्ये ती चॅटिंग करीत होते. त्यावरून तसा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. त्यामध्ये जे आरोपी आहेत त्यांना आम्ही अटक करून त्याची पोलीस कस्टडी घेतलेली आहे. सध्या आम्ही त्याचा तपास करत आहोत आणि आणखीन त्याच्यामध्ये काय तपास करणं आवश्यक आहे त्याप्रमाणे आम्ही तपास करतो.
कोणकोणते गुन्हे तिच्यावरती लावलेले आहेत?
पोस्को आणि IT याच्यामार्फत अधिनियमामार्फत गुन्हा दाखल करण्यात आला.